बालमित्रांनो, काय आहे रे हे? बरोबर आहे, तुमचं गणिताचं पुस्तक आहे, पण या गणिताच्या पुस्तकाच्या या चित्रामध्ये तुम्हाला नेमकं काय दिसायलंय? अगदी बरोबर आहे, हे एक दुकान आहे. आणि या दुकानामध्ये काय काय आहे बघा बरं, पाठीमागं काय काय दिसतंय. पाठीमागं बाहुल्या, बॉल, बोहरे हे विक्रीला आहेत असं दिसतंय. आणि त्याला काय अडकवलंय? टॅग. ते जे टॅग आहे ती किमतीचा टॅग आहे. जसं ही बाहुली आहे, ह्याला इथं लिहिलंय 80 रुपये. हे भोवरा आहे, हे काय आहे? 10 रुपये. चेंडू आहे 25 रुपये. आता हे सगळे चेंडूच आहेत वरच्या माळ्यावर ठेवलेले, वेगवेगळ्या रंगाचे आहेत, काही हिरव्या, काही केशरी, काही निळ्या, काही पिवळ्या अशा रंगाचे हे चेंडू आहेत. आलं का लक्षात? आता हळूहळू हळू तुम्ही वरचा माळा पाहिला की त्याच्यानंतर तुम्हाला दिसू लागतील पेन्सिली. एक पेन्सिल 7 रुपयाची आहे बरं का, इथं पेन्सिली ठेवल्यात. त्याच्याखाली दिसतील तुम्हाला वह्या, एक वही 20 रुपयाचे. एवढंच नाही, केळीच्या आकाराचे तिथं काही वस्तू आहेत. आता नक्कीच हे फळाचं दुकान तर नाही आहे, मग हे खोडरबर सुद्धा असू शकतंय. <laughs> इथं मात्र डब्यांमध्ये चॉकलेट आहेत. ही छोटीशी दीदी आहे जी काहीतरी तिनं घेण्यासाठी पैसे दिलेले आहेत. 5चा एक बंदा आणि 2 रुपये सुटे, असे 7 रुपये देऊन ती काय विकत घेत असेल रे? एक पेन्सिल आहे बघा इथं 7 रुपयाला एक पेन्सिल आणि 20 रुपयाला 3 पेन्सिल, असं मोठं डिस्काउंट आहे 1 रुपयाचं. हा छोटा मुलगा बाबासोबत आलेला आहे आणि तो पण दुकानामध्ये काहीतरी घेणार आहे. बघा इथं गाड्या दिसायल्यात, एक गाडी 60 रुपयाची आहे. बाहुल्या दिसायल्यात, ही बाहुली 60 रुपयाची आहे. त्याच्यानंतर इथं इरेझर आहे 6 रुपयाचं, चॉकलेट आहे 1 रुपयाचं. त्याच्यानंतर खाली 10 रुपयाचं काहीतरी पॅकिंगमध्ये ठेवलेलं आहे. काही तिथं ग्लास आहे दिसायलेत, बरोबर आहे. इथं मोजायचं वजन काटा आहे. हे अशा पद्धतीनं खूप छान असं हे पुस्तक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बाबांसोबत जातात ना दुकानामध्ये खरेदी करायला, तसंच हा मुलगा बाबांसोबत आलेला आहे. आणि ही तर मुलगी एकटीच आली आहे, म्हणजे बघा किती हुशार आहे. पण जर तुम्ही एकटे दुकानात जाणार असाल तर तुम्हाला बेरीज आणि काय येणं आवश्यक आहे? वजाबाकी. मग त्यासाठी उघडा पुस्तक आणि शिका बेरीज, वजाबाकी आणि त्यासोबतच गुणाकाराची छोटीशी सुरुवात.